Hello everyone, welcome back to my new vlog. तर कसे आहात सगळे? सगळ्याचं खूप खूप स्वागत आहे. तर माझं रेग्युलर ब्लॉग न येण्याचं कारण मी सांगते तुम्हाला. काय होते, हा मोबाईल आहे यांचा. काय बेटा, काय हा मोबाईल आहे यांचा. तर काय होते, हे जर कुठे गेले आणि उशिरा आलेत समजा, त्या दिवशी काय झालं तर तुम्हाला खरं सांगायचं म्हटलं तर मी दाखव, बट माझा चेहरा दिसतंय ना, मी पावडर नाही लावलेलं आहे, क्रीम लावलेली आहे. सो असो. आणि मला काल माझ्या आजोबाचं, म्हणजे काल 14 सप्टेंबर होती, तर माझ्या आजोबाचं वर्षश्राद्ध होतं. मलासुद्धा जायचं होतं पण जायला भेटलं नाही, कारण खूप लांब पडते आणि एका दिवसासाठी परवडत नाही. सो ही पण तुम्हाला जसं की मी मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं, हिला निमोनिया झाला होता, 5 ते 6 दिवस ॲडमिट होती, त्याच्यामुळे नको वाटत होतं, म्हटलं जाऊ दे. आणि नंतर मग काय झालं, गेलोच नाही आणि ही गेले संभाजीनगरला, त्याच्यामुळं पण माझा ब्लॉग आलेला नाही. सो असं जर ते कधी कधी कुठे कुठे गेले तर माझा ब्लॉग कंटिन्यू होत नाही. पण तुम्ही माझ्या चॅनलवर म्हणजे बघत राहत जावा, कारण कसं होते मी टाकतच राहते जर नवीन ब्लॉग टाकला तर. पण थोडं आता म्हणजे मला मोबाईल आहे माझ्याकडे, पण त्याचा कॅमेरा तेवढा चांगला नाही, मला घ्यायचा आहे. तसंच मॅडमचं सुद्धा चाललेलं आहे. हे बघा, तिला पण माझ्या मोबाईलमध्ये ब्लॉग करायचं आहे. मी जसं बोलते ते आगाऊपणा बडबड. आणि हा जो ड्रेस आहे तिच्या पप्पांनी काल आणलेला आहे, खूप सुंदर आहे. नाईट ड्रेस 3 आणले त्याच्यासाठी. मी तुम्हाला आता दाखवते काय काय आणले ते. सो बघत राहा, पुढे कंटिन्यू करा आणि तुम्हाला सांगेलच मी बाकी अजून अपडेट काही असली तर. ही बघा, ही त्यांनी काल आणले संत्री, जे की मला अजिबात आवडत नाही जास्त. संत्री आवडतात फक्त. सॉरी, हे मोसंबी आहे, संत्री नाही, मोसंबी आहे. हे बघा, हे आणलेलं त्यांनी, तुम्हाला दिसते का? एक हा आहे, त्याच्या खाली सेम ही पॅन्ट आहे. बघ, हे बघा, हा एक नाईट ड्रेस आहे आणि त्याच्याच खाली हा पॅन्ट आहे. खूप छान आहे कॉम्बिनेशन. हे दोन्ही खूप लाईट कलर आहेत, त्याच्यामुळे घरी वापरू का नको मला कळत नाही आहे, म्हणजे कुठे जायला वगैरे ठेवायचे. हे बघा, खूप सुंदर आहे ना. आणि म्हणजे याचं मटेरियल आहे ते होजिरीमध्ये आहे. बघा, हे छान आहे. याच्या आधी पण मी तिला घेतले आहे, छान टिकतात हे, छान आहे.
आणि ही सुद्धा आणले. याचं नाव आम्ही जोजो ठेवलं आहे. कुत्तू आहे, खूप छान दिसते बघा. तिच्याकडे नव्हतं मग म्हटलं त्यांना, तिला कुत्तू खूप आवडते म्हणून म्हटलं त्यांना घेऊन यावं. खूप मस्त असं कुत्तू पण आणले. आणि हे बघा, ही जी आहे ती मी असे 5 आणलेत. याच्यामध्ये खालच्या याच्यात चॉकलेट्स होते बघा, याच्यामध्ये मी सगळे काढून ठेवले कारण त्याच्यात ते चॉकलेट एकही चांगलं नाही, मला तर अजिबात आवडलेलं नाही, ते दाताला चिटकत होते. सो हे खूप छान आहे, मला खूप आवडते. बघा बास्केटबॉलसारखं दिसते का हे, असं केलं का हे असा आवाज येतो काय. आणि हे बघा, एक याला मागे चावी आहे, असं जर फिरवलं तर मस्त असं वाजतंय बघा, छान आहे. दुसरं हे की तिने चॉकलेटसाठी सगळं खालचं तोडून टाकलं, त्याला पण तसंच होतं. हे छान असं फिरवलं की याच्यामध्ये असे लाईट्स लागतात, खूप मस्त आहे बघा. आणि हा एक रोबोट आहे, हा पण सेम असाच आहे, याच्यामध्ये पण लाईट लागते बघा. असं फिरवलं की छान असं लाईट लागते, खूप मस्त आहे हा पण. आणि एक कमळ, याचं पण खालचं सेम तिने चावून चावून चॉकलेटसाठी तोडून टाकलेलं आहे असं असं. हे बघा, हे सगळे ना लक्ष्मणच्या आधी आणले होते त्यांनी, पण मला दाखवायला तुम्हाला वेळच नाही मिळाला. खूप क्यूट आहे बघा, मस्त वाटतंय ना. ओपन जर केली की हे होतं. सीझनचे पहिले सीताफळ आहे, खूप मस्त गोड आहे. काल आम्ही काहीतरी अर्धे वगैरे खाल्ले असतील. आणि मॅडमच्या इकडे बघा काय चाललंय हे बघा. <laughs> आ? काय याला काय म्हणतात, काय म्हणतात? <laughs> बोल. खाऊ आपण? खाऊ?
खाऊ.
बर. गोड. कसे आहे, कसे आहे, कसे आहे? गोडे म्हण ना.
हां, सो झाले आमचे सीताफळ. आताच मी हा ब्लॉग टाकणार आहे थोड्या वेळात, तुम्ही बघा लवकर लवकर. आणि पटकन मला ज्यांनी कोणी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. काय झालं तर माझी काय बाळा तुझी जा शॉपमध्येच आहे, जा दुकानात आहे, जा जा ना. हो, तर मी त्याचं पण घेतलं आहे, आता तुम्हाला याच्यानंतर टाकतेच मी, सो नक्की बघा. आणि काय झालं होतं, मी पिरियड्सची वाट बघत होती, माझी होती 14 तारीख. सो आज माझे पिरियड्स आले, आता 5 दिवस झाले की पटकन 2च दिवस राहते, दसरा जेवढं होईल तेवढं काढेल, तुम्हाला ते पण पुढे कळेलच. सो ब्लॉग कसा वाटला ते सुद्धा सांगा नक्की आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काय करून देते तू? चिरून देते वे. बोल. बरं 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 बरं. खाली नसते ठेवायचं बाळा, खाली नसते ठेवायचं, खाली नसते ठेवायचं. इथे मी आमच्या दोघीसाठी आपलं बीट आणि पालकचे पराठे करणार आहे आणि त्यांच्यासाठी काय म्हणते त्याला, साधं भाजी पोळी. ही बघा वांग्याची भाजी. परत झालं तर इथे हा खवा आहे, याची पोळी पण त्यांना खूप आवडते, ते पण करून गॅस विजली होती माझी. आणि इकडे कुकर लावला, पटकन असं आवरायचं आहे आणि गाडीतलं सामान सुद्धा काढायचं आहे मला. बोल ना, तुला तुला पराठा द्यायचा? पराठा खाऊ घालायचा तुला? पराठा खाऊ घालायचा. टोमॅटो देऊ. तुला देऊ? ही बटर आहे बाळा, बटर आहे, बटर आहे का? शी लागते घाण घाण, छान नाही ना लागत ती? चपातीसोबत खावं लागतं हे. चपातीसोबत खायचं का? चपातीसोबत खायचं तुला? पिलू? चपातीसोबत खायचं, चपातीसोबत खायचं, चपातीसोबत खायचं तुला? ठीक आहे, ठीक आहे, तुझ्यासाठी छान छान पराठा केला मी. काय हे बघ, छान छान पराठा श्रीशा खाणार आहे आता. खाणार आहे तू? खाणार आहे ना? खाणार आहे ना तू श्रीशा? पराठा खाणार आहे ना तू? पराठा खाणार आहे ना? पराठा खाणार आहे ना? पराठा खाणार आहे ना?
प्रकारे पूर्ण फिनिश केलं आणि आता मी तिला चारून दिलं. आता राहिलेला स्वयंपाक करते, म्हणजे की पोळ्या राहिलेल्या आहेत, थोडंसं बीटचे पराठे वगैरे मला खूप आवडतात ते वगैरे केले, माझ्यासाठी पण केले आणि आलू वांग्याची भाजी. आता स्वयंपाक रेडी झालेला आहे, त्यांना बोलवते लगेच. खव्याची पोळी वगैरे गरम छान वाटते. आता मी कशी करते ते पूर्ण दाखवते. इथे मी खवामध्ये साखर टाकली आहे, आता छान असं परतवून घेते. 5-6 मिनटं होऊ देते त्याला, थोडंसं म्हणजे हे सुटतंय ना पाक, त्याच्यानंतर मस्तपैकी फिरवून घेते. हे बघा मस्तपैकी आता त्याला होऊ द्यायचा आणि इकडे लगेच पोळी टाकते मी आता. हे बघा आता होत आला आहे असं. काय करी तू?
तर यांनी संभाजीनगरला गेले होते ना, तर ते Shrikant तेव्हा त्यांनी चोकोज वगैरे आणले होते. मागे मी पण गेले होते, तुम्हाला सांगितलं होतं, पण मी काही सामान आणायचं विसरले होते, जसं की तांदूळ, परत झालं तर मुसली तिकडे ठेवली आहे, हे चोकोज वगैरे तिच्यासाठी आणलेले आहे. आणि हे जे वेफल दिसतंय ना तुम्हाला, हे अजिबात आणू नका. जे चॉकलेट्स आहे हे अजिबात मला आवडलेलं नाही याची क्वालिटी. जे दुसरे असतात का मोठे ते खूप छान असतात, पण हे मला जास्त असे अति गोड वाटले, त्याच्यामुळे जास्त म्हणजे आवडले नाही यावेळेस. आणि बाकी जे सामान राहिले होते, आणि मला लिटिल हार्ट्स खूप आवडते, ते सुद्धा त्यांनी मस्तपैकी आणलेलं माझ्यासाठी. आणि सगळं आता एवढं सगळं आणलेलं हे मला ठेवायचं आहे आणि आज ते चाललेत गावाला. सो बघू काय काय होतं ते. तर माझा व्लॉग इथेच एंड होते आणि जे कोणी नवीन असेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझे व्लॉग कसे वाटतात ते सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चलो भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये आणि कसा वाटला व्लॉग ते नक्की सांगा. चलो बाय बाय.